तसेच मराठा वाद जो आहे तो भेटलेला पाहायला मिळतो एकीकडे जरांगेंचं आंदोलन सुरू असताना गेलं पाच सात ते आठ दिवसापासून लक्ष्मण ओबीसी समाजाच्या मागण्यासाठी आंदोलनाला बसले तसं बघता सरकार या दोघांना दोन्ही समाजासाठी अपयशी ठरले असं वाटतं तुम्हाला माझ्या मी ओबीसी आहे पण माझी पहिल्यापासून भूमिका होती की महाराष्ट्रातलं सामाजिक स्वास्थ्य बिघडू नका तो कोणी असो पण महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष जात व्यवस्था आहे आणि ती जात व्यवस्था एकत्र राहत होती गावामध्ये मराठे होते गावामध्ये नावी होते गावामध्ये लोहार होते गावामध्ये कसाई होते तांबट होते सगळेच होते गावामध्ये वाणी होता कुंभार होता ही ही जी व्यवस्था चालत आली होती ती बिघडवण्याची कामं ह्या माध्यमातून झालं आणि हे सरकारनेच केलं सगळं हे सगळं खापर फोडायचं असेल तर फक्त सरकार जबाबदार आहे याला भडको त्याला भडको याला लाव त्याला अगलाव हातात माझं सगळ्यांनाच म्हणणं आहे की संविधानाप्रमाणे जे होत असेल ते होऊ द्याच कारण नसताना त्याच्यात ताण तणाव निर्माण होईल असं वक्तव्य कुणीही करू नये शांत बसून त्याच्यातनं मार्ग काढावा आणि सरकारनेही उगाच अर्ध्या जणांना इथे पाठव अर्ध्या जणांना तिथे पाठव अर्ध्या जणांना हे बोलायला जाण अर्ध्या जणांना हे बोलायला वाईट आहे माझ्या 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 संपर्कात एकही माणूस नाही त्यांच्या संपर्कात असतायत ते बोलतायत मी कोणाशी बोलतही नाही आणि माझ्या संपर्कात कोणी येतही नाही राष्ट्रवादीला नेहमी आरोप होत या पक्षावर किंवा होते पण तुमच्यासारखे ओबीसी नेते आहेत यापूर्वी पूर्वी होते पण आता जे राज्यात विशेष करून मराठवाड्यात स्प्लिट झाला क्लिअर कर मराठा ओबीसी सगळ्यांना अपेक्षा होती की आपण तिकडे चालू आहे स्वतः सुप्रिया त्यांनी सांगितलं होतं आम्हाला आम्ही विचारलो की तुमचं कोणी जाणार का नाही जितेंद्र आवड जात आत्ताच आपण गेलाय जाणार का जाणार ना मी का नाही जाणार विधानसभेसाठी आम्ही सगळ्या सगळे दौरे करणार आहोत राष्ट्रवादीच्या आजच्या बैठकीत प्रदेशाध्यक्ष पदाबाबत काही चर्चा नाही प्रदेशाध्यक्षाबाबत कुठलीही चर्चा होणार नाही त्याच्यासाठी बैठक नाही विषय समोरचं विषय भाजप पणहून हो गोसी कार्ड खेळण्याची तयारीत भाजप कुठलं कार्ड कधी खेळेल पण प्रत्येक वेळा तीन पत्त्याच्या डावामध्ये आपलेच इक्के निघतील असं काय समजू नका या दाद, जुगार खेळण्याची हा जुगार खेळण्याची जी सवय लागली आहे ना ती भारतीय लोकशाहीला शोभणारी नाही बारामतीचा मध्येचा दादाबात लावून सगळे काय काय तुम्हाला पण असं बदला वाटतंय का दादा अजून निवडणुकीला तीन महिने आहेत

आणि कृपा करून कोणीही भुजबळांवर पण टीका केलेली त्यावेळेस ते बोलले की नाव्याने आता केस काढू नये असा तुझा भाव द्वेषी आर्थिक नाडी बालेब बाळाबलदारांशी जोडलेली आहे समाजाच्या प्रत्येक टप्प्यावर आहे आपण ह्या देश म्हणजे गावातली अर्थव्यवस्था मोडकळीस काढू

पण ज्याची ज्याची भूमिका असते माझी भूमिका आहे मी भूमिका आज घेत नाहीये ज्या दिवशी सगळं सुरू झालं त्यावर मी बोललो होतो की भुजबळ जे बोलताय ते चुकीचं बोलतायत असं आहे की मराठ ओबीसी आरक्षण हे कोणीच काढू शकत नाही आणि दुसरी गोष्ट जे काही कॅबिनेट मध्ये निर्णय होतात त्याला फुले आणि विरोध करून कॅबिनेट मधून बाहेर पडायला पाहिजे ते करायचं नाही आणि बाहेर येऊन भाषण करायची माझा समर्थन मी आता जाहीर करतोय पार्टी सारथी महाज्योती पीएच डी विद्यार्थी यांना गेले अनेक वर्ष स्कॉलरशिप मिळालेली नाही विरेवाड्यापासून ते मुंबई पर्यंत चालत जाणार आहे माझा या लोकांना पूर्ण समर्थन आहे हे सरकार मागासवर्गीयांच्या विरोधात आहे हे सरकार मागास वर्गीयांच शिक्षण बंद करू इच्छित हे एवढी पोरं पीएचडी ला बसतायत एकही पोराला फी मिळत नाही ते जगायचं कस कस मागास वर्गीयांच्या शिक्षणामध्ये अडथळा आणणाऱ्या ओबीसी एस सी एस टी तिन्ही म्हणजे या समाजातल्या ऐंशी ऐंशी टक्के लोकांच्या शिक्षणामध्ये अडचण आणणाऱ्या या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो